नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक वाटी तांदळापासून पोटभरीचा असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी तांदूळ तांदूळ हा आपण कुठलाही घेतला तरी चालेल, तो मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि एक तासासाठी भिजत ठेवलेला आहे आणि एक तासानंतर आपण तो चाळणीत काढून पाणी नितळायला ठेवलेला आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये मी पाव वाटी बारीक रवा आणि एक चमचा साखर टाकून मिक्सरला एक दोन मिनटं फिरवून घेतलेलं आहे. त्याच आता आपण रव्यामध्ये एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटी मी दही टाकलेला आहे. दही जर थोडं आंबट असेल तर आपला हा नाश्ता आणखीन टेस्टी बनेल. त्यामध्येच आता मी तांदूळ टाकून आपण हे मिक्सरला पाणी न घालता छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आपलं मिक्सरला वाटून झालेलं आहे, हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा एक चमचा टाकलेला आहे. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि जिरं मी बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते आपण या मिश्रणात टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यावर एक तडका तयार करणार आहोत. तडक्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि हिंग टाकून आपण हा तयार केलेला तडका पिठामध्ये टाकून सर्व एकजीव करून घेणार आहोत आणि एक पाच मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवूया. आता आपण खोलगट प्लेट घेऊन त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला तेल लावून घेऊया. आपले पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण यामध्ये एक पाकीट इनोचं टाकून घेणार आहोत. इनो फ्रूट सॉल्ट टाकून त्याच्यावर एक चमचा पाणी टाकून आपण हा सर्व मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनटं मी हे व्यवस्थित असं हे पिठामध्ये इनो मिक्स झाला की लगेचच प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्लेट मी टॅप न करताच आपण त्याच्यावर थोडीशी मिरची पावडर टाकून घेऊया. मी इथं काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आणि आता कढईमध्ये पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवून आपण एक दहा ते पंधरा मिनटं हे वाफवून घेणार आहे. पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान असा आपला तांदळाच्या पिठाचा कलर बदललेला आहे. आपले छान असा हा नाश्ता शिजलेला आहे, सुरीला बिलकुल चिटकत नाही आहे. आता आपण एक पंधरा मिनटं हा पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही ह्याचे काप करून घेऊ शकता. मी ह्याचे त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत आणि शेवट त्याच्याच कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम जाळीदार असा आपला मऊ लुसलुशीत तांदळाच्या एका वाटीपासून हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.